मित्रांनो, जर तुमची या काळजी तुमच्या आई वडील घेतात तर तुमचं सुद्धा काम आहे की तुम्ही तुमच्या आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे. मला माहिती नाही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल आणि ते मला ओळखतील की नाही ओळखतील, पण ही जी कंडिशन आहे शाळेच्या गेटवरची, ही जर त्यांनी जर ऐकली तर त्यांना नक्कीच कळेल की हा व्हिडिओ माझ्यासाठी आहे. पण असं काही नाही दादा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, तुमची परिस्थिती सांगण्याचा विषय नाही, तुमचं नाव सुद्धा मी घेतलेलं नाही. ह्या व्हिडिओमुळे जर 100 पैकी जर एक माणूस जरी सुधारला किंवा त्याला कधी अशी आठवण झाली की मी ह्या दादांचा, ह्या काकांचा व्हिडिओ बघितला होता, तर मला त्याचा आनंद होईल. तर मित्रांनो, आज नमस्कार वगैरे काय करत नाही, आज डायरेक्ट मुद्द्यावरती बोलतो मित्रांनो. आज जे आयुषच्या शाळेत जर मी गेलो होतो आयुषला सोडायला आणि आणायला, तर त्यावेळेस मला ते पॅरेंट्स मला दिसले, तेव्हा मला ती जी घटना जी घडली होती ती आज माझ्या ती लक्षात आली. तर बरेच वेळा मी असा विचार केला होता की तुमच्याबद्दल ती गोष्ट बोलीन, खास करून माझे जे 7वीमध्ये, 8वीमध्ये, 9वीमध्ये, 10वीमध्ये जे काही मित्रमंडळी आहे, जे काही भाषे माझे पुतणे आहेत, तर त्यांच्या सर्वांसाठी मित्रांनो. तर हा विषय फक्त असा की मी आणि माझी बायको वर्षाने मी, आम्ही दोघं सुद्धा गेलो होतो आयुषचा 8वीचा रिझल्ट घेण्यासाठी. ओपन डे होता, तर सर्व पालकांना बोलवलं होतं, बरोबर ना वर्षा?
होय.
तर त्यावेळेस वर्षा शाळेत गेली होती आणि मी बरेच वेळा जसं फी भरायची असेल किंवा काही काम असेल तर वर्षा आत जाते आणि मी गेटवरतीच असतो, गाडी घेऊन उभा असतो. तर मी तिथे गेटवरती उभा होतो आणि तेवढ्यामध्ये काही विद्यार्थीचा पालक म्हणजे एक व्यक्ती असे आले, तर ते पूर्ण बॉडीने असे थरथरत होते, म्हणजे त्यांचे हात पाय जे होते ना चालताना ते थोडेसे थरथरत होते. तर मला काहीतरी शंका आली, बोललो ह्यांना विचारूया का, तर नको बोललो. तुला बाईक ते रिक्षाजवळ आले, आले उभे राहिले आणि पाणी प्याले. तर पाणी प्याले आणि परत त्यांनी रिक्षावर त्याचा हात ठेवला आणि असे उभे होते. तरी मला राहवलं नाही, मी बोललो नाही विचारूया. तर बोललो दादा काय झालं? तर त्यांना त्यांच्या मुलाबद्दल त्या टीचरने कंप्लेंट केली होती की तुमचा मुलगा अभ्यास करत नाही किंवा अभ्यासाकडे लक्ष नाही, त्याच्याकडे तुम्ही नक्कीच लक्ष द्या. तर मित्रांनो बघा, ह्याच्यामध्ये ज्या कोणी टीचर असतील तर त्यांची कोणाची काही चुकी नाही, उलट ते आपल्या जे सांगतात त्याच्याबद्दल आपण त्यांचे उपकार मानले पाहिजेत की टीचर आपल्या मुलांबद्दल आपल्या पालक वर्गाला सर्वांना सांगतात की बाबा तुमचा जो काय विद्यार्थी आहे, तुमचा जो काही मुलगा आहे तो असा आणि अशा कंडिशनमध्ये आहे.
आणि आपल्याला पण समजतं की आपली मुलं किती अभ्यास करतात स्कूलमध्ये जाऊन तिथे.
पण मित्रांनो, याचं गांभीर्य फक्त इतकंच आहे की ही गोष्ट फक्त मला सांगायची मुळात झाली तर फक्त असं आहे की मित्रांनो, त्या व्यक्तीने एवढं सांगितलं की मी सकाळी 6 वाजता रिक्षावरती निघतो, माझी बायको आहे ती पण सकाळी घरकामासाठी माझ्या घरातनं बाहेर पडते आणि त्यांचा मुलगा 8वीमध्ये, 7वीमध्ये आणि 4थीमध्ये असं काहीतरी आहे. तर म्हणतात आम्ही आज जे काही करतो यांना हवं नको ते सर्व गोष्टी त्यांना आम्ही देतो, मुलांना जे काही पाहिजे ते त्यांना आणून देतो, त्यांना क्लासमध्ये टाकले, सर्व गोष्टी करतो, त्यांना मोबाईलचे रिचार्ज वगैरे सर्व गोष्टी त्यांना करतो. हे करतो कोणासाठी? मित्रांनो, खोटं बोलत नाही, त्यांच्या पायात जी चप्पल होती ती पण तुटलेली होती.
तर माझं फक्त हा व्हिडिओ फक्त इतकाच आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे की तुमचे पालक तुम्हाला तुमची परिस्थिती कधीच सांगणार नाही. ज्या आमच्या वेळा आमची जी परिस्थिती होती ती आम्हाला दिसत होती, आम्हाला सर्व त्या गोष्टी माहिती होत्या, आम्हाला आमची गरिबीची जाणीव होती.
हो.
पण आताच्या दिवसामध्ये तसं नाहीये. प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं की जे आम्हाला नाही भेटलं ते आमच्या मुलाला भेटलं पाहिजे.
जे आम्ही शिकलो नाही जेवढं, त्याच्यापेक्षा पण आमची मुलं जास्त शिकली पाहिजे. सर्व पालकांना वाटतं, आम्हाला सुद्धा वाटतं.
तर मित्रांनो, त्याचे जे वडील होते मी त्यांचं नाव नाही विचारलं, पण ते कोकण नगरला राहतात. पण मित्रांनो, विषय त्यांचा नाहीये, विषय सर्व पालकांचा आहे, सर्व विद्यार्थींचा आहे. आज मित्रांनो आपण ज्या चाळीत राहतोय, ज्या सोसायटीमध्ये राहतोय, तिथे का राहतोय, आपली परिस्थिती काय आहे, या सर्व गोष्टीचा त्या मुलांना जाणीव पाहिजे. आणि मी सर्व मित्रांना, माझ्या सर्व लहान मित्रांना, भाच्यांना, पुतण्यांना, सर्वांना विनंती करीन की तुम्ही तुमची परिस्थिती, तुमच्या आई वडिलांची परिस्थिती, तुमच्या आई वडील काय करतात या सर्व गोष्टीकडे तुम्ही लक्ष, तुमचंही लक्ष राहून द्या. आज तुम्हाला काय भेटतंय, कसं भेटतंय, ज्या गोष्टी तुम्ही घेताय, बॅग, बुक, जे काही झालं, तुम्ही घरातल्या जे काही गोष्टी घेताय ते कशा घेताय, तर या गोष्टींचा सर्व मित्रांनो काळजी घ्या. जसे आई वडील तुमची काळजी घेतायत तसे तुम्ही तुमच्या आई वडिलांची काळजी घ्या. मित्रांनो शेवटी बघा, एक लक्षात घ्या, तुमचं हे जे आता जे वय आहे, जे 12, 13, 14, तर मित्रांनो ह्या दिवसापासून तुम्हाला 19-20 वर्षापर्यंत तुम्हाला तुमचं गणित काही कळणार नाही. तुम्हाला असं वाटेल की आम्हीच हुशार आहेत, पण तुम्हाला मी खरंच सांगतोय, कोणाच्या आई वडील कुठल्याही मुलाचं कधी वाईट बघत नाही. आणि तुमचं उद्या दुखलं, काही प्रॉब्लेम असला, ताप आला, का असला, तर तुमच्यासाठी तुमच्या आई वडीलच उभे असतात. तर ह्या गोष्टीची मित्रांनो जाणीव घ्या, कारण की शाळा ही तुम्हाला वयाच्या 56 वर्षापर्यंत तुमची शाळा राहणार नाही मित्रांनो. हे शाळा तुम्ही जे काही शिकताय, जी शाळा तुम्ही जे काही शिकताय याच्यामध्ये तुमचं आयुष्य घडणार आहे, तुमचं भविष्य घडणार आहे मित्रांनो. तुम्ही चार चौघामध्ये उभे राहणार आहे, चार चौघामध्ये बोलणार आहे, चार चौघामध्ये तुम्ही काही लोकांचे प्रश्न सोडवणार आहे. तर मित्रांनो मला कुठेतरी असं वाटलं की तुम्हालाच नाही, माझा मुलगा पण आहे, मला मुलगी सुद्धा आहे, तर त्यापर्यंत सुद्धा हा विषय समजावा. मला फक्त इतकंच वाईट वाटलं की त्या टीचरनी फक्त त्या पॅरेंट्सना कंप्लेंट केली की तुमचा मुलगा अभ्यास करत नाही आणि साहजिक आहे तो माणूस मेहनत करतोय, सकाळी 6 वाजल्यापासून रिक्षा चालवतोय, त्याची बायको काम करते. तर कुठेतरी त्यांना ते वाईट वाटलं की आपल्या आई वडिलांची मेहनत फक्त वाया घालवू नका. हे एवढाच मेसेज होता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. आणि त्या पॅरेंट्सना मी आज सकाळी बघितलं. मी ज्यावेळेस माझ्या मुलगीला शाळेत सोडलं तेव्हा गेट होती उभी होती, मी त्यांना बघितलं, त्यांनी परत तो रिक्षाचा युनिफॉर्म घातला होता आणि मला ते दिसले. तर मला ती गोष्ट आठवली. मला माहिती नाही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल आणि ते मला ओळखतील की नाही ओळखतील, पण ही जी कंडिशन आहे शाळेच्या गेटवरची, ही जर त्यांनी जर ऐकली तर त्यांना नक्कीच कळेल की हा व्हिडिओ माझ्यासाठी आहे. पण असं काही नाही दादा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, तुमची परिस्थिती सांगण्याचा विषय नाही, तुमचं नाव सुद्धा मी घेतलेलं नाही. पण ह्या गोष्टीमुळे असे बरेच पालक आहेत जे आपल्या मुलांची हाऊस मौस सर्व गोष्टी करतायत आणि त्यांचं एकच स्वप्न आहे, जे आम्हाला नाही भेटलं ते आमच्या मुलांना भेटून दे.
आणि जे आयुष्य आम्ही जगलो नाही ते आमची मुलं जगून दे. हा प्रत्येक आई वडिलांचा अभ्यास आहे मित्रांनो. आमच्या वेळेला आम्हाला सुद्धा आमचं भविष्य कळलं नव्हतं, पुढे काय नाही काय होणार आहे. तर हा व्हिडिओ असं मला वाटतं की हा व्हिडिओ जर मी करून जर तुमच्याबद्दल संदेश दिला तर माझे मित्र मंडळी जे कोणी बारकी मुलं जे आहेत 7वी 8वी 9वी जे काही माझे भाचे पुतणे आहेत तर ते हा व्हिडिओ बघतील आणि खरंच एकदा फक्त तुमच्या आई वडिलांकडे काही काम करत असताना फक्त त्यांच्याकडे बघा आणि तुम्हाला काय फील होतोय तेवढं बघतो तुम्ही. मित्रांनो, जर तुमची या काळजी तुमच्या आई वडील घेतात तर तुमचं सुद्धा काम आहे की तुम्ही तुमच्या आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, आज माझी आई 2021 मध्ये, तुम्हाला एक सांगायची गोष्ट आहे, छोटी गोष्ट आहे, याची मोठी गोष्ट नाही. आमची आई 2021 23 मेला आम्हाला सोडून गेली. पण आजही मित्रांनो काही लोक आम्हाला विचारतायत आई कशी आहे, कारण की आमच्या आईचं येणं जाणं इथून खालून वरतून कधीच नव्हतं.
होय.
ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस आमच्या आईने भरपूर मेहनत घेतली, भरपूरशा गोष्टी केल्या. पण आजही लोक विचारतायत की तुमची आई कशी आहे, कारण की त्यांना माहितीच नाही की आमच्या आईचं असं दुःख घटना घडली आहे. तर मित्रांनो, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या, आपल्या भाऊ बहिणीची काळजी घ्या. मित्रांनो, तुमच्याशिवाय त्यांचं दुसरं कोणीच नाही, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. तर हा मित्रांनो व्हिडिओ एवढाच होता. जर काय चुकलं असेल तर मित्रांनो माफ करा. पण ह्या व्हिडिओमुळे जर 100 पैकी जर एक माणूस जरी सुधारला किंवा त्याला कधी अशी आठवण झाली की मी ह्या दादांचा ह्या काकांचा व्हिडिओ बघितला होता, तर मला त्याचा आनंद होईल. तर चला मित्रांनो, काळजी घ्या. बाय.
बाय.